नमस्कार मित्रांनो, शिंदे गटाचे गद्दार आमदार गुलाबराव पाटलांच्या बालेकिल्ल्यात आदित्य ठाकरेंना सर्वात मोठे यश. आदित्य ठाकरेंचा होतोय आदित्य उदय. गर्दीच्या विराट रूपाने शिवसेना प्रमुखांच्या जवळपास आदित्य दिसतायत अतिशय आक्रमक. मित्रांनो, आदित्य साहेबांच्या गर्दीने केलाय शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम. नेमकी गर्दी किती आदित्य ठाकरेंच्या सभेला? गुलाबराव पाटील यांच्या बालेकिल्ल्यात सर्वात मोठे यश. मित्रांनो, समोर पाहत आहात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे जवळ जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. याच दरम्यान त्यांच्या सभेला उसळलेला हा जनसागर पाहता ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची किती क्रेज आहे हे सध्या लक्षात आलंय. म्हणजेच आदित्य ठाकरे युवा असून देखील त्यांना बघण्यासाठी लाखोंच्या जनसमुदायाने अशी लोकं या ठिकाणी जमतात. अशा एकही नाही तर आदित्य ठाकरे यांच्या दिवसभरामध्ये चार चार सभा होत आहेत. विधानसभा, लोकसभा सगळेच पिंजून काढताना आदित्य दिसत आहेत आणि पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा आदित्य उदय होतो की काय अशी चर्चा सगळीकडे आहेत. म्हणूनच आदित्य ठाकरे यांना भावी मुख्यमंत्री म्हणून देखील ओळखलं जात आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.